आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news चोवीस. सोलापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एक मध्ये महाविकास आघाडीकडून ताकदवान शक्ती प्रदर्शन. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. महाविकास आघाडीच्या पदयात्रेला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, जयघोष आणि नाऱ्यांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. या पदयात्रेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार आरती विटकर व रमेश होटकर यांच्यासह शरद पवार गटाचे उमेदवार राकेश सोनी आणि शुभांगी जाबा यांनीही सहभाग नोंदवला. कार्यकर्ते आणि पदाधिकारी कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या मोठ्या उपस्थितीत घेतलेल्या या पदयात्रेनंतर उमेदवारांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत आगामी निवडणुकीचा विश्वास व्यक्त केला.
Maharashtra Police News twenty फोरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या प्रभाग क्रमांक एक मध्ये आपले जे महायुती महाविकास आघाडीचे उमेदवार आज सध्या आपल्या प्रभागामध्ये अ, प्रचारासाठी निघालेले आहेत, त्यांच्याशी आपण थोडक्यात जरा माहिती जाणून घेऊया. नमस्कार, शरदचंद्र पवार पक्षाचे आपण उमेदवार आहात, पण आपण कुठल्या पद्धतीने आज मतदारापर्यंत पोहोचत आहात, कुठल्या आपल्या ज्या कामाच्या नेतृत्वाने आपण म- मतदारापर्यंत पोहोचून आपला विजय प्राप्त करणार आहात, आपण ते थोडक्यात माहिती सांगावी आपल्याला.
नमस्कार, मी राकेश सोनी. मी आतापर्यंत समाजसेवा करत आलेल्या आहे आमच्या अ, सामाजिक क्षेत्रामध्ये मी आ, गेल्या वीस वर्षापासून काम करत करत मला असं वाटत आहे की आता से सेवा करत करत असता असताना आपल्याला ताक ताकदची गरज आहे. तर त्या का ताकदची गरज असण्यासाठी आपल्याला एक राजकीय पक्ष आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. त्यामुळं मी एक नवीन अ, या राजकीय क्षेत्रामध्ये असून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजनीती असं करून आपण ह्या अ, कार्याला आपण काम करणार आहे आणि प्रभागातले सगळे अ, कामं माझे घरचे कामं समजून मी काम करणार आहे आणि फक्त समाजसेवा म्हणूनच मी काम करणार आहे.
ज्या पक्षाने आपल्याला उमेदवारी दिली त्या त्या पक्षांना आपण विश्वास त्या ज्या ठेवून आपल्याला उमेदवारी दिली त्या पक्षाला आपण कुठल्या पद्धतीने आ, जर निवडून आला तर लोकांचं कुठल्या पद्धतीने सोन्यासारखं आपण काम करणार आहात ते थोडक्यात आपण सांगा.
जसं की आता आमचे अ, शरदचंद्रजी पवार आहेत, त्यांचे जे विचारधारा आहेत सर्व धर्म समभाव, त्या विचाराला आम्ही नेहमी सपोर्ट करणारे आणि त्यांच्या विचारावर आम्ही स- चालणारे आणि तळागाळापर्यंत त्यांचे विचारधारा पोहोचवणारे. तसं आम्ही काम करत करत आतापर्यंत जेवढेही आमच्या पक्षाने जे कामं दिलेले आहेत ते कामं आम्ही करून, पण आमचे स्वतःचे पण जे डिसिजन म्हणजे जे मन आहे की आमचं मन म्हणतं आहे की असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, तर आम्ही स्थानिक लोकांचे जे मन आहेत त्या मनाप्रमाणे आम्ही काम करणार आहे.
आपके बार पंच्याहत्तर पार महापालिकेचं असं अ, भाजप पक्षाचं धोरण आहे, त्याबद्दल आपण काय सांगू शकतो?
हे भाजपचं जे प पंच्याहत्तर पारची जी घोषणा आहे ते फुसका बार असून आज सोलापूर शहरासह इतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज भाजपने जे दहशतीचं राजकारण चालू केलेलं आहे त्या दहशतीच्या राजकारणाला जनता कंटाळली असून यावेळेस भारतीय जनता पार्टीला पंच्याहत्तर नाही त्यांना सोलापूर शहरातून हद्दपार केल्याशिवाय हे सोलापूरची जनता गप बसणार नाही. आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या भागामध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये सर्व जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आज आम्ही गेल्या अनेक दिवसापासून करत असून यापूर्वी सुद्धा अनेक वर्षापासून नगरसेवक पदावर राहिलेला अनुभव पाहता प्रभागातील भरपूर जनतेचा प्रतिसाद आशीर्वाद मिळत आहे. त्या आशीर्वादाच्या जोरावर आम्ही जनतेला जे काय चांगल्या चांगल्या पद्धतीने कामकाज करता येईल ते आजपर्यंत करत आलेलं आहे आणि यापुढे सुद्धा आम्ही काम जनतेचं करत राहू एवढंच मी या प्रसंगी आपणाला सांगू शकतो. आणि जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावा चौघांना सुद्धा. एक मशाल, एक तुतारी आणि एक हात या चिन्हावर बटन दाबून आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावा एवढंच मी आपणाला या प्रसंगी या माध्यमातून आवाहन करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
आज अ, बिनविरोध जे निवड झालेले आहे त्याच्याबद्दल आपण काय बोलू शकतो? जे भाजपने जे बिनविरोध नि- निवडणुकीचं धोरण ठेवलंय त्याच्याबद्दल आपण काय बोलू शकतो?
काही नाही, आपण लढू.
हे दहशतवाद्याची निवडणूक आहे का लोकशाहीची निवडणूक आहे?
दहशतवाद्यांची निवडणूक.
खूप खूप धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. Maharashtra police news twenty four Laxman Shahpurkar सह कॅमेरामॅन नागेश कोळी. आज आपण अ, प्रभाग क्रमांक एकचे जे आपल्या उद्धव बा बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्यावर निष्ठा ठेवून आपल्याला जे उमेदवारी दिले आहेत ते आपण त्या प्रभागामध्ये की को- कोणत्या कोणत्या मतदारापर्यंत आपण जाऊन पोचत आहोत आणि कुठले कुठले कामं केलेले आहेत, कोणत्या जोरावर आपण मतदान मागत आहात?
पहिला प्रथम मी महाविकास आघाडीचे सध्या जे ज्येष्ठ नेते आहेत उद्धव बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार साहेब, अ, काँग्रेस पक्षाचे पर प्रणितीताई शिंदे, हे जे मेन मेन माणसं जे आहेत पक्षाचे ते आमच्यावर एक विश्वास ठेवून आम्हाला चार उमेदवारला एक उमेदवारी दिले. त्या उमेदवारी दिल्याबद्दल आम्ही त्यांचा समत्यांचा धन्यवाद आहे. आज प्रभाग एकमध्ये जे काम व्हायचं होतं त्या पद्धतीने प्रभाग एकमध्ये काम झालं नाही. प्रभाग एकमध्ये अनेक संकट आले, लॉकडाऊनसारखं, कोरोनासारखं महामारी आले. असल्या कारणात तिथले स्थानिक नगरसेवक जे होते ते एकही काम केले नाही. ते इथं सामाजिक काम करताना, सामाजिक कुठल्याही पक्षाचा असू दे, कुठल्याही कामं कर कामं करताना, सामाजिक कामं करताना माणूस त्यांनी त्याच्या त्याच्या पद्धतीने मदत केली. आता मी कुठल्याही पक्षाचा नसताना, मी महेश अण्णाचं एकनिष्ठ असताना सहित मी सामाजिक काम करत होतो. त्या कामाच्या महेश समाज नेतृत्वाखाली आणि माझ्या सामाजिक कार्यकर्त्यामध्ये मी लॉकडाऊनमध्ये अनेक लोकांना अनुदान मदत केलं आहे. मग इथले स्थानिक नगरसेवक लोक लोकांनी ते काही केलं नाही. लसीकरण असू दे, ल ल- महामारीसारखं ल- लसीकरण करत होतं, ते पण लोक केले नाहीत. आज त्यांनी कामाचं फक्त फक्त बी जे पी आहे म्हणून त्यांनी मतदान मागायला लागलेत. आम्ही आमच्याकडे फक्त आमच्याकडे काय सत्ता नाही, आमच्याकडे काय नाही. आम्ही फक्त आमचे पक्षाकडनं विश्वास ठेवून, आमच्या जनतावर विश्वास ठेवून, आमच्या मित्र कंपनीवर विश्वास ठेवून आम्ही मतदानमध्ये मतं मागायला चाललो. आज आमच्याकडनं कुठल्याही आमदार आ- आमदार नाही ना मा- पालकमंत्री नाही, आमच्या पक्षाकडे काहीच नाही. फक्त जनतेवर विश्वास आहे. त्या विश्वासाने एक मदत आम्ही जनतेला मागत आलो. आम्हाला विश्वास आहे की जनतेने आम्हाला एक मत देऊन आम्हाला चारही उमेदवाराला मशाल दोन, काँग्रेस एक आणि तुतारी एक ह्या बटनवर त्यांनी चार नंबर बटनवर मतदान करून आम्हाला विजय करेल. आम्हाला जनतेवर एवढा विश्वास आहे. नमस्कार.
खूप खूप Maharashtra police news twenty four, Laxman Shahapurkar sir, cameraman Nagesh Koli, प्रभाग क्रमांक एक, सोलापूर.
Maharashtra Police News चोवीस साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर.